स्वर्गीय कुमारी यज्ञा दुसानेला न्याय मिळवून देण्याच्या मागणीसाठी सर्व शाखीय सोनार समाजाच्या नागपूरच्या मोर्चात बहुसंख्येने सामील व्हा, पत्रकार माधुरी काटकोजवार यांचे आवाहन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी दीपक काटकोजवार यांच्याकडून. नागपूरच्या नाशिक मालेगाव तालुक्यातील डोंगराळे खेड्यात राहणारी चिमुकली यज्ञा दुसाने या सोनार समाजातील बालिकेवर अत्याचार करणाऱ्या त्या नराधमावर जलदगतीने न्यायालयात सुनावणी घेऊन कठोर कारवाईची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी विदर्भाच्या नागपूर शहरात दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीसला दुपारी तीन वाजता निषेध आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. विदर्भातील सर्व शाखीय सोनार समाज बंधू भगिनींनी या आयोजित मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होऊन स्वर्गीय यज्ञाला न्याय मिळवून देण्यासाठी आवाज बुलंद करावा अशी विनंती आवाहन सोनार हक्क परिषदेच्या महिला आघाडी विदर्भ कार्याध्यक्षा तथा पत्रकार कुमारी माधुरी दीपक काटकोजवार यांनी केली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.